नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज 30 ऑक्टोबर 2025, आपण प्लॉट नंबर 3मध्ये उभे आहेत. काल पण मी तुम्हाला 3 नंबरची थोडीशी माहिती दिली होती. आज सविस्तर व्हिडिओ प्लॉट नंबर 3मधला आपल्याला दाखवायचा आहे. 3 ऑक्टोबरची आपली बी लागवड केलेली आहे टरबूजची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण भेंडी पण लावलेली आहे. आज त्याची सविस्तर ग्रोथ आपल्याला दाखवायची आहे, भेंडीची पण ग्रोथ दाखवायची आहे, म्हणजे जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल आणि इतर कामं काय काय चालू आहे शेतांमध्ये हे पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तरी मी कॅमेरामॅनला सांगेल का आजची जी ग्रोथ आहे, म्हणजे आता हे वेल इल्टिंगवर पडलेले आहेत. आता यांना आपण वर घेऊन घेणार आहेत साधारणतः, म्हणजे जेणेकरून ही जी भेंडी दाखवतोय आपण, या भेंडीला कोणत्याच प्रकारे त्रास होणार नाही. प्लॉट नंबर 1मध्ये नक्कीच थोडा त्रास झाला आहे, कारण की आपण अनुभवी नाही आहे, पहिल्यांदा आपण करतोय. तर आज आम्ही वेल उचलायचा प्रयत्नही केला का जेणेकरून भेंडीला त्रास होणार नाही आणि जागा मोकळी राहील. पण जमिनीत त्याचे मुळं अटकले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला त्याला छेडायचं नाही आहे. साधारणतः ही 1.5 महिन्यामध्ये सुरू होणारी भेंडी राहणार आहे आणि तो प्लॉट आपला पहिलेच रेडी झालेला आहे, फळंही लागलेले आहेत छान. मी फळं पण दाखवेल तुम्हाला आज लागेल तर, कारण की मग त्याला छेडताना 45 दिवसामध्ये तो आपली हार्वेस्टिंग होऊन जाणार आहे टरबूजची. फक्त या प्लॉटमध्ये आपल्याला आता त्याची काळजी घ्यायची आहे, कारण की वेल छोटे आहेत. या संपूर्ण बेडवर आपण पूर्ण वेलच ठेवणार आहेत, म्हणजे ही मधली जागा भेंडीला त्रास होणार नाही या माध्यमातून. आता हे तुम्हालाही दाखवतो, जसं आता हे या बेडवरच आता हे वेल राहायला लागलेत, म्हणजे आता या पद्धतीने म्हणजे मोसंबीलाही डिस्टर्ब होणार नाही आणि टरबुजांनाही त्रास होणार नाही, भेंडीलाही त्रास होणार नाही. या माध्यमातूनच आपल्याला दाखवायचं आहे. आणि तुम्हीच पहा, ऑर्गेनिकमध्येच देतोय आपण, ऑर्गेनिकच्या व्यतिरिक्त काहीच देत नाही आहे. आज स्प्रे पण चालू आहेत. कॅमेरामनलाही सांगेल मी प्लॉट नंबर 1मध्ये थोडासा झूम करा कॅमेरा आणि दाखवा, तिकडचे स्प्रे चालू आहेत. आणि या प्लॉट नंबर 3मध्ये जिथं जिथं तण झालेलं आहे ते पण आपण काढतोय, म्हणजे जेणेकरून रोपांनाही त्रास होणार नाही, भेंडीलाही त्रास होणार नाही. स्प्रे चालू केलेले आहेत, ते स्प्रे पण आपण मारतोच आहेत. म्हणजे यील्ड हे आता हे साधारणतः हे टरबूज आता जर 3 तारखेची लागवड म्हटली तर आजची 30 तारीख आहे. उगवण क्षमता जर आपण 5 दिवसाची सोडली तर 8 तारखेपासून तर 30 म्हणजे 20-22 दिवसाचं हे रोप आज तुम्हीच पहा टरबूजचं केवढं छान झालेलं आहे. म्हणजे तुमच्याही लक्षात येईल का कशा पद्धतीने मी इकडे दाखवायला लावेल या शेतामध्ये.
आणि हे पहा, एखादं मोसंबीचं पान आता हे पिवळं झालेलं आहे, कारण की पाऊस चालू आहे. रात्री पण पाऊस पडलाच आहे. कुठे कुठे मोसंबींनाही थोडासा त्रास अति पावसामुळे होतोय, पण टरबूज छान आहे. आपण आता ही गॅप फिलिंग मोसंबीची करून घेणार आहे. आता या झाडांना नवीन पाते दिसत आहेत, बारीक बारीक वापस आलेले आहेत, कारण की आपण बायोरिच अल्ट्रासीची ड्रिंचिंग पण केलेली आहे. मी कॅमेरामॅनला सांगेल काही बारीक पानं दाखवा की जेणेकरून आता हे यायला लागलेले आहेत. एक काडी तिची सुकली आहे, पण आपण वापस बायोरिच अल्ट्रासी स्प्रे केलेला आहे त्याच्यावर. आणि तुम्हीच सांगा कसं वाटतंय तुम्हाला. आता ही टरबूज काही काही रोपं मस्त वेलांवर आलेले आहेत आणि मोसंबी तर खरंच छान आहे, त्याच्यामध्ये तर काही प्रश्नच नाही. एकंदरीमध्ये हा आपला असा उपक्रम. आणि भेंडी पण मी सांगेल कॅमेरामॅनला का पूर्ण दाखवा कशी चाचांमध्ये एकदम छान लागलेली आहे. बी रोपलेला आहे आपण, लॅटरल टाकलेली आहे 16 mmची आणि इनलाईन नाही ना. आता तर पाऊसच चालू असल्यामुळे पाणी पण द्यायचं काम नाही आहे त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला खालच्या प्लॉटमध्येही घेऊन जातो मी. 4 नंबरमध्ये जो आपला टरबूज लावलेला आहे ते क्षेत्र आपलं फक्त भेंडीचं सुटलेलं आहे. आपण आता तिकडेही चाललं जाऊ. कॅमेरामॅनला म्हणेल मी, या तुम्ही माझ्यासोबत मागे, आपण तोही दाखवायचा प्रयत्न करू तुम्हाला. म्हणजे काय पद्धतीने खालचाही प्लॉट डेव्हलप होतोय हे पण आपण आजच्या माध्यमातून, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे जेणेकरून ऑर्गॅनिकमध्येच मी भर याच्यासाठीच देतोय का काय काय रिझल्ट मिळतात आपल्याला. साधारणतः आपण इथं 4 किलो टरबूजचं बी लागवड केलेली आहे स्टेप बाय स्टेपने आणि साधारणतः 13-14 किलो भेंडीचं बी आपण लावलेलं आहे. म्हणजे त्या हिशोबानेच कसं यील्ड येईल हे आपल्याला आता पूर्ण शोधायचं आहे. हा आपला प्लॉट नंबर 4 आहे. प्लॉट नंबर 4मध्ये तुम्हाला घेऊन चालतोय खाली. इथं आपली भेंडी पाऊस चालू झाल्यामुळे लागवड करता आलेली नाही आहे. याच्यामध्येही आपण टरबूज लावलेला आहे बेडवर. इथं मल्चिंग पेपर आपण टाकलेला नाही आहे. हे 2, 4 आणि 5 आपण मुद्दामून राहू दिलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला आता भेंडी लागवड करायची आहे. टरबूजचे वेल पण मी दाखवायला लावतो तुम्हाला. मोसंबी तर छानच आहे. म्हणजे जेणेकरून काहीतरी आपल्याला उत्पन्न येईल हा माध्यम आहे आपला याच्या मागे दाखवायला. कारण की मोसंबीला तर साधारणतः 3 वर्ष लागतील. या 3 वर्षामध्ये काहीतरी शेतकऱ्याच्या हातात 2 पैसा यायला पाहिजे. या माध्यमातून आंतरपीक म्हणून आपण घ्यायचा प्रयत्न करतोय आणि मल्टीक्रॉप फार्मिंग याचा मागचा हा उद्दिष्ट आहे. तरी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा. एवढं बोलतो आणि माझा 2 शब्द संपवतो. नमस्कार.